वाघभीळ परिसरात गणपती विसर्जनासाठी विशेष सोयी स्थानिक नगरसेविका अर्ज अर्चना मणेरा आणि डॉक्टर मणेरा यांचा अस्तित्व उपक्रम वाघभीळ परिसरातील गणपती विसर्जनाच्या अडचणी दूर करण्यासाठी स्थानिक माजी नगरसेविका अर्चना मणेरा आणि समाजसेवक डॉक्टर किरण मणेरा यांच्या वतीने वाघबीळ खाडीवर खास विसर्जन व्यवस्था उभारण्यात आली आहे ज्यामुळे नागरिकांना आता सहजतेने आणि सुरक्षितपणे विसर्जन करता येणार आहे दरवर्षी गणपती विसर्जनाच्या वेळी वाघबिळ खाडी किनाऱ्यावर चिखलाचा मोठा त्रास होत असे स्थानिक गावकरी आणि भाविकांना खोल चिखलात उतरून गणपती विसर्जन करावे लागत होते ज्यामुळे त्यांना मोठ्या अडचणींना सामोरे जावे लागत होते या परिस्थितीचा विचार करून यावर्षी भारतीय जनता पक्षाच्या ठाणे महानगरपालिकेच्या स्थानी माजी नगरसेविका अर्चना मणेरा यांनी खाडी प परिसरात एक उत्तम विसर्जन व्यवस्था निर्माण केली आहे या व्यवस्थेत खाडी किनाऱ्यावर एक तरंग प्लॅटफॉर्म उभारण्यात आला आहे ज्यामुळे भाविकांना आता गणपती विसर्जन करताना चिखलाचा सामना करावा लागणार नाही यामुळे गणेशभक्तांना सुरक्षित आणि सोयीस्करपणे विसर्जनाची प्रक्रिया पूर्ण करता येईल आज भाजपा ठाणे शहर जिल्हाध्यक्ष संजय वाघुले यांच्या उपस्थितीत माजी नगरसेविका अर्चना किरण मणेरा आणि स्थानिक नागरिक कार्यकर्त्यांनी या व्यवस्थेची आज पाहणी दौरा केला यावेळी युवा मोर्चा सुरेश दळवी उपाध्यक्ष सागर भदे वृषाली वाघुले तसेच स्थानिक ग्रामस्थ आदी यावेळी उपस्थित होते विसर्जनाची उत्कृष्ट सोय बघून नागरिकांनी अर्चना किरण मणेरा यांचे मनपूर्वक कौतुक केले गावातील गणेश भक्तांनी यावेळी समाधान व्यक्त केले कारण आता त्यांना आपल्या लाडक्या बाप्पाला योग्य पद्धतीने निरोप देता येणार आहे वाघबीळ परिसरातील या विशेष व्यवस्थेमुळे गणपती विसर्जनाची प्रक्रिया आता अधिक सुलभ आणि सुरक्षित झाली आहे अर्चना मणेरा आणि डॉक्टर मणेरा यांच्या या उपक्रमामुळे स्थानिक नागरिकांच्या समस्या दूर होणार असून गणेश भक्तांसाठी हा एक सकारात्मक बदल ठरणार आहे आज घोडबंदर भागामध्ये वाघबीळ गावामध्ये आपण बघताय की ही वाघविळीची खाडी आहे आणि या हा, खाडीमध्ये गेली अनेक वर्ष गणपती बाप्पाचं जसं आगमन धूमधडाक्यात होतं तसं विसर्जनही होतं परंतु हे विसर्जन होत असताना ज्या वेळेला भरती नसते दुसऱ्या दिवशी त्यावेळेला गणेशमूर्ती ह्या खाडीच्या कॉर्नरला येतात आणि मग त्या गणेश मूर्तीचं त्या ठिकाणी वेगवेगळे अवयव बघितले जातात आणि विटंबना ही बघवत नाही आहे डोळ्यांनी आणि हे होऊ नये उशिरा का होईना हे महानगरपालिकेने करायला पाहिजे होतं परंतु आमच्या या भागातील नगरसेविका अर्चना मनेरा आणि किरण मनेरा यांनी गणेश भक्तांना ही व्यवस्था या ठिकाणी मोठा प्लॅटफॉर्म उभा केला आहे जेणेकरून गणेश मूर्तीचं विसर्जन हे खोल भागात व्हायला पाहिजे जेणेकरून ती मूर्ती ही कॉर्नरला येणार नाही आहे आणि त्यामुळे गणेश भक्तांना त्या ठिकाणी विसर्जन करताना चांगली व्यवस्था करणे हे आपलं स्वतःचं कार्य समजून स्वतःच्या खर्चाने या ठिकाणी प्लॅटफॉर्म उभा केला आहे माझी वाघबीडमधल्या सर्व गणेश भक्तांना आणि वाघबिळ गावामधील जे मोठे मोठे कॉम्प्लेक्स आहेत त्या ठिकाणी उद्या गणपतीचं आगमन होणार आहे सर्व गणेश भक्तांनी या ठिकाणी पाहणी करून आपल्या सर्व गणेश मूर्तीचं जसं धूमधडाक्यात आगमन होणार आहे तसंच विसर्जन पण त्या ठिकाणी योग्य पद्धतीने व्हायला पाहिजे आणि हा लाभ त्यांनी या ठिकाणी घ्यावा एवढीच गणेश भक्तांना विनंती करतो आमचे भारताचे यशस्वी पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब आणि आमचे विजनेरी ने, नेते आमचे देवलाल फडणवीस साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही हे आ, उपक्रम राबवतोय जेणेकरून जेव्हा हे काळी किनार असल्यामुळे ना आ, भरती असते जेव्हा भरती असते ना तेव्हा लोक लोक जास्ती खोल जाऊ शकत नाही म्हणून आम्ही हा रॅप उभारलाय भरती त्याने करून ना श्रीची मूर्ती आपल्याला डीपमध्ये विसर्जन करता येईल कारण जेव्हा भरती नसते ना तेव्हा मूर्तीचे अवशेष मूर्तीचे ना पार्टार लागतात आणि ते आहेत आम्हाला दिसतात ते बघायला ऍक्च्युली बरं वाटत नाही म्हणून त्याचा उपाय हे उपाय म्हणून एक उपाय म्हणून आम्ही हे केलंय की के शिंची मूर्ती डीपमध्ये आपल्याला विसर्जन करतायत तर मी अपील करते स्थानिक नागरिकांना फक्त वागवेच आहे आजूबाजू एरियाला पण या या सुविधांचा लाभ यावा त्याबद्दल आता जेव्हा परत निवडून येऊ आम्ही तेव्हा बोलोच महा <laughs> कारण इथे ना फक्त सगळेकडचा बघा वॉटरफ्रंटचं काम खूप फास्ट चालू आहे इथे आहे कोर्चेस असो गायमुच सगळ्यांचा फास्ट चालू आहे आणि सुविधा इथे काहीच नाहीयेत आम्ही ॲज अ सोशल रिस्पॉन्सिबिलिटी एक सुविधा उपलब्ध केली आहे हे काम ऍक्च्युली महानगरपालिकेचं होतं पण आम्ही सुरुवात केली आहे आता बघू निवडून तेव्हा याच्यावर बोलेन मी दोन तीन हजार लोक तरी लाभ घेतील असं मला वाटते ही आकडा पुढे वाढू पण शकता लोकांना मी लोकांना हेच आवाहन करते एवढी चांगली सुविधा केली आहे तर याचा पुरेपूर उपयोग करून घ्यावा आणि आपण घेऊन येतो स्थापन करतो त्याच उल्हासात आणि हर्षात बापाला पाय बाहेर एक मिनिट आणि मी वाघवसाहेबांचा धन्यवाद करते की ती टाइम काढून तिथे आले आम्हाला मोलाचा मार्गदर्शन केला म्हणून खूप खूप धन्यवाद त्यांचे